मी बाळासाहेबांचं भाषण ऐकत होते आणि बाळासाहेब एक गोष्ट त्यांच्या भाषणात म्हणाले की भाग्य असं त्या माणसाचं असतं ज्याचा मुलगा किंवा मुलगी हे आपल्यापेक्षा जास्त कर्तृत्ववान निघतात. आणि मला वाटतं ह्या कुटुंबाचं, तुमच्या आयुष्याचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चंद्रकांत आणि नितीन हे एवढे जबाबदार तुमचे दोन्ही सुपुत्र आणि तुमच्या मुली आणि तुमची नात गार्गी. मला असं वाटतं आपल्या मुलांचा यशामध्ये आनंद असतोच, पण आपली नातवंड जेव्हा त्याच्याहून जास्ती यशस्वी होतात, मला असं वाटतं त्याच्यापेक्षा गोड आनंद आणि आयुष्याचं सार्थक झालेलं, मला वाटतं जे बाळासाहेब म्हणले खरीच गोष्ट आहे की तुम्ही नक्कीच काहीतरी चांगलं केलंय आणि जे संस्कार तुम्ही तुमच्या मुलांना दिले, कारण यश अपयश हे प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतं, पण आपल्या मुलांना आपल्यापेक्षा जास्त यश जर मिळालं तर तो आनंद जास्त असतो. आणि तुमच्या दोघांच्या कष्टाने आणि कर्तृत्वाने आज ह्या कुटुंब, त्या मुलीची भाषण, मी आता विचारलं की गार्गी कुठल्या शाळेत जाते, तर ती आपल्या जयाताईच्या शाळेत जाते. आणि मी जयाला म्हणाली की तिचं भाषण कोणी लिहिलंय, कुठल्या शिक्षकांनी लिहिलंय का काय? मी तिला विचारलं तर ती म्हणली मी स्वतःच लिहिलंय. मला वाटतं गार्गीसाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि तिने एका भाषेत नाही, दोन भाषांमध्ये भाषण केलं. ती इंग्रजीमध्येही बोलली आणि ती मराठीतही बोलली. मला अभिमान एका गोष्टीचा आहे. आता पुढच्या वेळेस आपण जेव्हा येऊ तेव्हा मला हिंदी भाषा पण ऐकायची आहे. त्याचं कारण असं की आईवर प्रेम करायचंच असतं, पण मावशीवरही करायला काही हरकत नाही. आणि या पुढच्या पिढीमध्ये आणि जितक्या चांगल्या जास्त भाषा होतील तितक्या भाषा या मुलांना पुढचं जग जे बदलत चाललं. म्हणजे मी आता इथे बसल्या बसल्या विचार करत होते की ह्या गावामध्ये इंटरनेट आहे, त्याच्यामुळे आज वर्तमानपत्र पण मी वाचलं. ह्या वर्तमानपत्रात सगळ्या दुनियाभरच्या भाषा सगळ्या माहिती आहे. आणि ह्या देशातला जो शेतकरी आहे ना, तो अतिशय हुशार आहे. मी